नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट ड संवर्गाची परमनंट भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. यामध्ये शिपाई, लिपिक, माळी, प्रयोगशाळा परिचरसारखी महत्त्वाची भरपूर सारी पदं भरली जाणार आहे. एकूण 357 पदांची ही बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. तुम्ही पगार बघू शकता, 15,000 ते 63,200 याप्रमाणे तुम्हाला पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर मार्फत पदभरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. मित्रांनो, परमनंट अशा जागा या वॅकन्सीमार्फत भरल्या जाणार आहे. गट ड म्हणजेच वर्ग 4 संवर्गातील विविध पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. सर्वप्रथम मित्रांनो, उमेदवारांची कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्यानुसार तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. आता कोणकोणती पदं या ठिकाणी भरली जाणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरमध्ये 57 पदं भरली जाणार आहे. यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे 30, आयासाठी 2, माळी 7, तर प्रयोगशाळा परिचराची 18 पदं भरली जाणार आहे. असे एकूण 57 पदांची ही भरती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर मार्फत केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, प्रयोगशाळा परिचर हे पद वगळता बाकी पदांसाठी 15,000 ते 47,600 प्रमाणे पगार दिला जाणार आहे. तर प्रयोगशाळा परिचर या पदासाठी 19,900 ते 63,200 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर मार्फत देखील पदभरती केली जाणार आहे. एकूण 300 पदं या वॅकन्सीमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष एकूण 285 पदं असणार आहे. दाया 1, बॉयलर चालक 1, पानक्या 1, ड्रेसर 2, माळी 4, तर नाभिकाची 6 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. फक्त 10वी तुमची उत्तीर्ण असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या सर्व पदांसाठी तुम्हाला 15,000 ते 47,600नुसार पगार दिला जाणार आहे. मित्रांनो, 7व्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या गट ड संवर्गातील पदांसाठी पगार दिला जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगरसाठी 300, तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरसाठी 57, अशा एकूण 357 पदांची भरती जी आहे ती महाराष्ट्रात केली जाणार आहे. विशेष म्हणजे परमनंट पद्धतीने हे पदं भरले जाणार आहे. या संदर्भाचे संपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी www.gmcaurangabad.com या संकेतस्थळावरून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे.
यामध्ये मित्रांनो, शैक्षणिक अर्हता तुम्ही बघू शकता, फक्त 10वी तुमची उत्तीर्ण असेल आणि मराठी विषयाचं ज्ञान तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि 30 मे 2025 रोजी तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त पदवीधारक अंशकालीन उमेदवारांसाठी 55 वर्ष, स्वातंत्र्य सैनिक, खेळाडू उमेदवार, दिव्यांग उमेदवार तसेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. परीक्षेचं स्वरूप या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. गट ड म्हणजे वर्ग 4 संवर्गातील हे 357 जे पदं भरली जाणार आहे यासाठी तुमची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. 100 प्रश्नांची आणि 200 गुणांची ही तुमची एक्झाम असणार आहे. यामध्ये 2 तासाचा अवधी म्हणजे 120 मिनिटाचा अवधी तुम्हाला परीक्षेसाठी दिला जाणार आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी अशा वेगवेगळ्या 4 विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. प्रत्येक विषय 25 प्रश्न असणार आहे. 50 गुणांसाठी हे 25 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण या ठिकाणी तुम्हाला दिले जाणार आहे. हे देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असे प्रश्न असणार आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तसेच तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम जे संकेतस्थळ दिलेलं आहे मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या संकेतस्थळावरती यायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करताना संपूर्ण माहिती तुम्हाला अचूक भरायची आहे. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, तसेच ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस थ्रू किंवा मोबाईल नंबर थ्रू तुमच्याशी कम्युनिकेशन जे आहे ते साधलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करणं आवश्यक असणार आहे. संकेतस्थळ तुम्ही बघू शकता www.gmcaurangabad.com या अधिकृत संकेतस्थळावरूनच तुम्हाला अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी तुम्ही तुमच्या सोयीनुसार केंद्राची निवड म्हणजेच सेंटर जे परीक्षेचं असणार आहे त्याची निवड या ठिकाणी करू शकणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना 1000 रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांना 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking या ऑप्शनचा समावेश असू शकतो. मित्रांनो, यामध्ये 5 जून 2025 पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, तर 24 जून 2025 ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला आली, प्रॉब्लेम आला, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे, किती पगार दिला जाणार आहे आणि ह्या पदांची जी डिस्ट्रीब्युशन आहे कॅटेगरीनुसार ते कशा पद्धतीने केलं जाणार आहे प्रत्येक पदासाठी तुम्हाला बघायला मिळणार आहे. यामध्ये आया असेल, माळी असेल किंवा तुमचे गट ड संवर्गातील विविध पदं असतील, प्रयोगशाळा परिचर, अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. तुमच्या माहितीसाठी ही जी PDF आहे मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एकूण 357 पदांची बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे.
यासाठी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. यासाठी मराठी भाषा येणं तुम्हाला आवश्यक असणार आहे आणि कमीत कमी तुमची 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.